जय शिवराय, जय शंभूराज. आम्ही निघालो आहोत श्री पंढरपूर ते कार्तिक एकादशी निमित्त. तसेच जाता जाता भिवघाटमधील श्री म्हसोबाचे दर्शन घेऊन नमस्कार एक प्रदक्षिणा घालून आम्ही नमस्कार केला. तर प्रवासाला पुढील सुरुवात झाली. कार्तिक एकादशी असल्याने आमची अवस्था कधी पंढरपूरला जाईल अशी झाली होती. तसेच आम्ही जाता जाता कटफळ येथे श्री संत बाळूमामाचे मंदिर लागले. हे मंदिर इतकं बघण्यासारखे आहे की ते आपण खूप बघत राहावे असे हे मंदिर आहे. एकादशी असल्याने सर्व भाविक येथे येत होते. तसेच आत प्रवेश केल्यानंतर बाळूमामाची मेंढीची मूर्ती दिसली. तसंच आम्ही पंढरपुरात पोचलो. पंढरपुरात पोचलो, गर्दी खूप पाहायला मिळाली. कार्तिक एकादशी असल्याने प्रथम दर्शन आम्ही छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे घेतले. तसेच आम्ही पुढे निघालो. पुढे निघत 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 आम्ही श्रीकृष्ण मूर्तीचे दर्शन घेतले. मी आणि माझा मित्र प्रवीण इकड तिकडच्या गप्पा मारत निघालो. तसेच आम्ही पश्चिम दारावरून आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघतो त्या साईडला आलो.
चालत राहा, चालत राहा. अरे तिकडे उशी लोक त्याहून जाणू लागले.
कार्तिकी एकादशी असल्याने श्री पंढरपूर येथे भाविकांची खूप मोठी गर्दी होते. अखंड महाराष्ट्र कार्तिक एकादशीला पंढरपूर येथे जमतो. तसेच आम्ही वाळवंटामध्ये पोचलो. वाळवंटामध्ये जाऊन आम्ही श्री कुंडलिकाचे दर्शन आणि थोडेफार फिरलो. तसेच चंद्रभागेमध्ये जाऊन नमस्कार केला, हातपाय धुवून.